नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि बाबांनो, आज सोन्याच्या भावामध्ये असे काही बदल झालेले आहेत जे बघून आपल्या पायाखालची जमीन सरकेल. काही लोक खुशीनं आनंदाने नाचतील तर काही लोक दुःखाने रडतील. मी असं का म्हणत आहे याबद्दलचे सर्व उत्तर आपल्याला मी देणार आहे. आज चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट सोन्यामध्ये काय बदल झाले जेणेकरून जे आहे काही लोक नाचत राहतील तर काही लोक जे आहेत रडत राहतील. असं मी म्हणण्याचं कारणही तसंच आहे भावांनो, कारण सोन्यामध्ये आज दिनांकमध्ये खूप मोठे बदल झालेले आहेत. आज सोनं ताजं सराफा मार्केट उघडताच बदल एकदम मोठे झालेले असल्यामुळे तुम्हाला जे आहे धक्का बसू शकतो की सोन्यामध्ये कालपर्यंत सोनं एवढं आणि आज सोनं असं. मग यामुळेच जे आहे मी तुम्हाला सांगितलं होतं की काही लोक आनंदाने नाचतील तर काही लोक जे आहे रडतील. बघा, कोणासाठी सोनं जे आहे आज चांगली गोष्ट आहे आणि कोणासाठी आज सोनं डोक्याचा ताण आहे. बघा, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला पाहायच्या आहेत. त्या अगोदर बघू सोन्यामध्ये काय बदल घडत होते. सोनं मागच्या काही दिवसापासून जे आहे आपल्याला पाहायला भेटत होतं की एका कन्सोलिडेट पिरियडमध्ये होतं. म्हणजेच काय तर एक लाखाच्या खाली सोनं खेळत होतं. एक लाखाच्या वरी जात नव्हतं. एक लाखाच्या मध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हजार या रेंजमध्ये जे आहे सोनं खेळत होतं. मात्र त्यानंतर मात्र सोन्यानं जे आहे पहिले चांदीनं स्वतःचा रेकॉर्ड ब्रेक केला. चांदीनं आपला रेकॉर्ड ब्रेक करून अठ्ठ्याण्णव हजारवरून डायरेक्ट एक लाख अठरा हजारवर चांदी गेली आणि त्यानंतर मात्र बारी होती सोन्याची, कारण दोन्हीही कमोडिटीचा भाग असल्यामुळे सोनंही स्वतःचा रेकॉर्ड ब्रेक केला. सोन्याचा ऑल टाईम हाय होता एक लाख दोन हजार पाचशे, तो ब्रेक करून सोना जे आहे एक लाख तीन हजार पाचशेवर गेलं. सर्वांच्या डोक्याला चिंता पडली की सोनं जे आहे आता एक लाख अठरा ते वीस हजारवर जातं का काय. मात्र तसं न करता सोन्याला विकत घेणारे म्हणजेच बायर्स लोक कमी भेटले आणि सोनं जे आहे परत खाली यायला लागलं. आणि सोनं खाली येऊन कितीपर्यंत आलं तर मात्र अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हजारापर्यंत सोनं चोवीस कॅरेट आलं. याचा अर्थ काय होता की मार्केटमध्ये सोन्याला डिमांड नसते, म्हणजेच काय सोन्याला बायर्स कमी असतात. एक तर लग्न सराई नव्हती, दुसरी गोष्ट सोन्याचं वाढण्याचं कारण म्हणजे काय होतं मेन तर परकीय जे आहे तर देशादेशातले ताणलेले तणावपूर्ण जे आहे ते वातावरण होते. तणावामधल्या वातावरणात लोकायला काय होतं, सोनं एक सेफ हँड म्हणून जे आहे स्वतःला व पाहत होते लोक. म्हणजे सोनं कुठेही कॅरी करून नेता येतो, लँडमध्ये कोणी इन्व्हेस्टमेंट करत नाही. मात्र अशा तणाव परिस्थितीत सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, जेणेकरून जे आहे सोनं सेफ हँड असल्याने कुठेही नेता येतं आणि आपल्याला पैसा मोकळा करता येतो. अशामुळे सोन्याला जे आहे डिमांड वाढली होती. मात्र ही डिमांड आता शांत झाली, कारण प्रत्येक देशामधले जे संबंध आहेत ते शांत झालेले आहेत. आता कुठे तेवढं आपल्याला पाहायला भेटत नाही संबंध खराब झालेले. म्हणजे भारत अमेरिकेचे सुद्धा थोडेसे तणावपूर्ण संबंध होते, ते पण आता थोडेसे कुठंतरी शांत झालेले आहेत. म्हणून सोन्याची डिमांड जी आहे तिथे आपल्याला कमी झाल्याचे पाहायला भेटत होते आणि याच कारणामुळे जे आहे सोनं आपल्याला जे आहे स्वस्त झालेलं पाहायला भेटत होतं. आणि म्हणजेच काय, तर सोन्यानं नवीन विक्रम एक लाख तीन हजार पाचशे जे जमवला होता, परत एकदा आता तो तोंडावर खाली पडला होता अठ्ठ्याण्णव हजार सत्त्याण्णव हजारपर्यंत. मात्र आज दिनांकामध्ये असं काय घडलं की काही लोक आनंदाने नाचत आहेत तर काही लोक रडत आहेत? याचं उत्तर आपल्याला आज पाहायचं आहे. बघा, सोन्याचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. सराफा मार्केट उघडल्यानंतर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्यामध्ये कितीने बदल झाले, काय झाले बघा. वजन एक ग्राम अठरा कॅरेट सोनं आजचा भाव आहे सात हजार नऊशे एकेचाळीस रुपये. म्हणजेच काय, तर कालच्या भावापेक्षा सत्तर रुपयांनी वाढ झाली. तर मात्र आठ ग्रामचा आजचा भाव आहे त्रेसष्ट हजार पाचशे अठ्ठावीस रुपये. तर मात्र दहा ग्राम शुद्ध सोन्याचा भाव आहे एकोणऐंशी हजार चारशे दहा रुपये. तर मात्र शंभर ग्राम सोन्याचा आजचा भाव आहे सात लाख चौऱ्याण्णव हजार शंभर रुपये. हे झाले अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव. आता आपल्याला बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे दर पाहून घ्यायचे आहे. तर बघा, वजन एक ग्राम आजचा दर आहे नऊ हजार सातशे पाच रुपये. तर आठ ग्राम मोजणी वजन आठ ग्राम सत्याहत्तर हजार सहाशे चाळीस रुपये हा आजचा दर आहे. तर दहा ग्राम वजनाचा सत्त्याण्णव हजार पन्नास रुपये आजचा दर आहे. म्हणजेच काय, तर दहा ग्राम वजन बावीस कॅरेटसुद्धा सत्त्याण्णव हजार पन्नासवर पोहोचलं. शंभर ग्राम वजनाचा बघा नऊ लाख सत्तर हजार पाचशे जे आहे आजचा दर आहे. बावीस कॅरेट सोनंसुद्धा आता एक लाखाच्या जवळपास पोहोचत आलं की काय असं पाहायला भेटतं. आणि आता मात्र सगळ्यात हायेस्ट जे आहे सर्वांचं लाडकं सो चोवीस कॅरेट सोनं, त्यांनी तर पूर्ण आज जे आहे हद्दच पार करून टाकल्याचं पाहायला भेटतं. सोनं चोवीस कॅरेटमध्ये आज किती बदल झाले बघा. वजन एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं जे आहे आजचा भाव आहे दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये. म्हणजेच काय, तर दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळपास सोन्याने आज त्र्याण्णव रुपयाची झेप घेऊन वाढ केलेली आहे. आठ ग्राम वजनाचा चौऱ्याऐंशी हजार सातशे चार रुपये. म्हणजेच काय, तर आता आठ ग्राम वजन चौऱ्याऐंशी हजारवर म्हणजे सातशे चौवेचाळीस रुपयाची वाढ पाहायला भेटते. आणि यानंतर मात्र दहा ग्राम वजनी सोन्याचा आजचा भाव आहे एक लाख पाच हजार आठशे ऐंशी. बघा मित्रांनो, एक हजार रुपयांनी वाढून स्वतःचा जुना रेकॉर्ड सोन्यानं परत मोडला. सुरुवातीचा रेकॉर्ड होता एक दीड वर्ष सस्टेन केलता एक लाख दोन हजार पाचशे, परत रेकॉर्ड केला एक लाख तीन हजार पाचशे, तो पंधरा दिवसाखालीच केला आणि आज सोनं एक लाख पाच हजार आठशे ऐंशी रुपये आहे. विचार करा, सोन्याने रेकॉर्ड तोडायला सुरुवात केली. आणि शंभर ग्राम सोन्याचा आजचा भाव आहे दहा लाख अठ्ठावन्न हजार आठशे.
म्हणजेच काय, तर नऊ हजार तीनशे रुपयाची वाढ झाली आहे शंभर ग्राममध्ये. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, प्रत्येक वेळेस सांगितलं होतं की सोनं जे आहे थोड्या काळासाठी खाली येतं आणि बाकीच्या पिरियडमध्ये सोनं वाढत जातं. आणि याचमुळे मी तुम्हाला सांगत होतो की सोनं विकत घ्या, थोडं थोडं का होईना विकत घ्या, कारण सोनं हे शेअर मार्केटचा भाग आहे, कमोडिटीचा भाग आहे. सोनं कधीच खाली येत नाही. खाली आलं तरी किती येऊ शकतं पर्सेंटेजमध्ये, मग तिथंच आपल्याला विकत घ्यायची संधी भेटते. जेव्हा सोनं सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव हजारवर आलं त्यावेळेस सोनं आपल्याला विकत घ्यायला पाहिजे. म्हणजेच काय, तर सोनं कधीच थांबणार नाही. बघा, मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. दोन हजार पंधराला सोनं जे आहे, जे भाव होता त्याच्या तीनपट भाव दोन हजार वीसला होता. दोन हजार वीसला जे बत्तीस हजार भाव होता त्याच्या तीनपट भाव आज जे आहे एक लाख दोन हजार, पाच वर्षांनी जे आहे एक लाख पाच हजारच्या जवळपास गेला. आणि इथून पुढच्या पाच वर्षात दोन हजार तीसपर्यंत भाव हा तीन सव्वा तीन लाख रुपये जे आहे प्रति तोळा सोनं विकल्या जाईल. त्यावेळेस तुमच्याकडे काहीच नसेल घ्यायला, कारण तुम्ही आजही हातावर हात देता, उद्याही हातावर हात ठेवता, मग कसं होईल? आजही तुम्हाला एक लाख सोनं महाग वाटतं. माझं तर म्हणणं आहे, छोट्या छोट्या गुंतवणुकीपासून सुरुवात करा. एक एक ग्रामपासून सुरुवात करा. तोळ्याचे स्वप्न बघूच नका. थेंब थेंब तळे साचे. एक एक तोळा, ब एक एक ग्राम ज्याचे कि कुवत नसेल त्यांनी हजार रुपयाचं सोनं घेऊन ठेवायचं, छोटी छोटी प्युअर घेऊन ठेवायचं, मात्र डागबट्टावाले नाही घ्यायचं. हजार रुपयाचंच घेऊन ठेवायचं. कोणी तर ऑनलाईन आजकाल सोनं विक घेता येतं, ते दहा रुपये ते शंभर रुपये पन्नास रुपयाला सुद्धा घेता येतं. काही ॲप्लिकेशन आहेत ऑनलाईनचे, तुम्ही त्याची माहिती काढून घेऊ शकता. तिथे आपण रोजच्या रोजही सोनं घेऊ शकतो, त्याच्यात दहा रुपये वीस रुपयानं त्याचे भाव आपल्याला तीनपट होणार. बघा, आपल्या पुढच्या पिढीला जर आपल्याला काही द्यायचं असेल तर मात्र आपल्याला आजच सोन्यासाठी जे आहे हट्ट करावंच लागेल. कारण मग जर पुढच्या पिढीला आपण काही देऊ शकत नसतो तर मात्र कसं, कारण तीन लाख भाव गेला पाच वर्षानंतर, तर मग तुम्ही त्यावेळेसही तोच विचार करणार की आता एवढं महाग झालं सोनं, विकत कसं घ्यावं. त्यामुळेच तुम्हाला सांगतो, थोडी थोडी गुंतवणूक सुरू करा, आजपासूनच सुरू करा. मी तुम्हाला मागे सांगायलो, जे आपले व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांना तीन महिने झालं तेच सांगतोय मी, छोटी छोटी गुंतवणूक करा. ज्यावेळेस सोनं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजारवर येतं, आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत राहायचे. व्हिडिओला लक्षात आलं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजारवर सोनं आलं त्यावेळेस विकत घ्यायचं आणि यानंतर मात्र परत मग तसंच राहू द्यायचं. ज्यावेळेस परत खाली आलं थोडं तेव्हा विकत घ्यायचं. असं करत करत छोटी छोटी गुंतवणूक करत जा. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील सोन्याच्या अपडेटमध्ये.